सेलू शहरातून चौदा वर्षीय मुलगा घरून निघून गेल्यानंतर त्याचा सर्वत्र शोध घेऊन आढळून न आल्यामुळे घरच्यांनी मुलगा हरवल्याची मिसिंग सेलू पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे: इयत्ता नववी वर्गात शिक्षण घेत असलेला अमित विक्रम गिनगिने, वय चौदा वर्षे, राहणार राजा, तालुका सेलू, हा सध्या राहत असलेल्या माढा कॉलनी सेलू येथून घरून निघून गेला आहे. या प्रकरणी वडिलासह सर्व नातेवाईकांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला असता आढळून न आल्यामुळे वडील विक्रम रामकिशन गिनगिने यांनी पोलिसात मिसिंग दाखल केली आहे. या अल्पवयीन मुलास अज्ञाताने पळून नेले की तो घरूनच निघून गेला हे मात्र समजू शकले नाही. घरून निघून जाताना त्याने वापरायचे अधिकचे कपडे नेले, परंतु स्वतःचा वापरत असलेला मोबाईल मात्र घरीच ठेवला आहे, अशी माहिती नातेवाईकांनी सांगितली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास करत आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसात कलम एकशे सदोतीस ज दोन अन्वये अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.